तर नमस्कार मित्रांनो, सर्वांसाठी घरे हे केंद्र शासनाचे धोरण आहे आणि त्या धोरणानुसारच राज्यामधील जे बेघर आहेत तसेच कच्च्या घरामध्ये जे वास्तव्य करणारे जे लाभार्थी आहेत किंवा जे पात्र लाभार्थी आहेत आणि त्यांच्यासाठी स्वतःचे घर मिळवून देणे असा एक प्रयत्न, याच्यासाठी जी योजना सुरू करण्यात आली होती की ज्याचं नाव आहे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण. आणि आत्ता जो आहे तो आहे टप्पा क्रमांक दोन की सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये दोन हजार चोवीस पंचवीस ते दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस या वर्षांमध्ये जे पुढे जे लाभार्थी पात्र होतील या योजनेसाठी आणि त्या योजनेसाठी जे पात्र होणारे जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थींसाठी जी अनुदानाची रक्कम आहे ती रक्कम आधीच्या काळी किंवा आतापर्यंत एक लाख पन्नास हजार होती. मात्र त्या ह्याच्यामध्ये किंवा त्या अनुदानामध्ये वाढ करण्यात आलेली असून ती वाढ आता पन्नास हजार इतकी जास्त झालेली आहे की ज्यामध्ये ज्या विविध ज्या योजना आहेत, राज्य पुरस्कृत आवास ज्या योजना आहेत त्यामध्ये प्रामुख्याने अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांसाठी रमाई आवास योजना, अनुसूचित जमातीकरता शबरी आवास योजना व आदिम आवास योजना, तसेच विमुक्त जाती व भटक्या जमाती यांच्यासाठी यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना, तसेच इतर मागास प्रवर्गासाठी मोदी आवास योजना इत्यादी योजनांचा याच्यामध्ये समावेश आहे. आणि या सर्व या योजनांची जी अंमलबजावणी आहे ती ग्राम विकास विभागातर्फे स्थापित करण्यात आलेल्या राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण या कार्यालयामार्फत करण्यात येते. तर याच्यामध्ये जो ग्रामीणचा जो टप्पा क्रमांक एक आहे तो दोन हजार सोळा ते सतरा ते एकवीस बावीस या कालावधीमध्ये राबवण्यात आलेला होता. त्याचप्रमाणे जो आता चालू होत आहे तो जो टप्पा क्रमांक दोन आहे तो दोन हजार चोवीस पंचवीस ते दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस या कालावधीमध्ये सुरू असणार आहे. आणि या टप्पा क्रमांक दोन मध्ये जे विविध जे बदल आहेत त्या बदलांमध्ये जे एकूण लाभार्थी आहेत एकोणीस लाख सहासष्ट हजार इतके जे लाभार्थी आहेत इतक्या लाभार्थींचं उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे. आणि याच्यामध्ये जे दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये जे प्राप्त जे उद्दिष्ट आहेत त्याच्यामध्ये जे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी पन्नास हजार रुपये इतकी वाढ करण्यात आलेली आहे. आता हे पन्नास हजार जे आहेत ते पूर्णपणे पन्नास हजार त्या लाभार्थीला मिळणार आहेत का, हा देखील प्रश्नच आहे. आणि त्याच्यामध्ये जेव्हा आपण त्या पन्नास हजारांचं वर्गीकरण पाहतो त्यामधील जे पस्तीस हजार रुपये आहेत ते घरकुल बांधकामासाठी मिळतील आणि जे राहिलेले जे पंधरा हजार रुपये आहेत ते प्रधानमंत्री सूर्यघर योजनेमधून त्या घराच्या छतावरती एक किलो वॅटपर्यंत जे सौर ऊर्जा यंत्रणा आहेत ते यंत्रणा उभा करण्यासाठी ते पैसे मिळणार आहेत. तर यामध्ये जे लाभार्थी आपले घर बांधून झाल्यानंतर आपल्या छतावरती जे सोलार पॅनल्स आहेत, जे सौर ऊर्जा आहे ती बसवणार नाहीत, त्यांना पंधरा हजार रुपये इतकं अनुदान मिळणार नाही. म्हणजेच आधीचे दीड लाख अजून पस्तीस हजार असे मिळून एक लाख पंच्याऐंशी हजार रुपये इतके घर बांधकामासाठी मिळेल आणि पंधरा हजार रुपये जे आहेत ते मिळणार आहेत छतावरती सोलार पॅनल बसवून जे प्रधानमंत्री सूर्य घर योजना आहे त्या योजनेला चालना देण्यासाठी हा एक निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, हे जे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन आहे याच्यामध्ये हे महत्त्वाचे जे बदल आहे ते बदल करण्यात आलेले आहेत आणि या बदलामुळे नक्कीच तुम्हाला जेव्हा यामध्ये लाभ घेता येईल तेव्हा या योजनेचा किंवा हे जे पस्तीस हजार आहेत किंवा पन्नास हजार रुपये अतिरिक्त रक्कम जी आहे त्या रकमेचा फायदा नक्कीच तुम्हाला होईल अशी आशा आहे. आता भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह नवीन विषयासह. आता मी तुमची रजा घेतो. धन्यवाद.